श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेत वार्षिक क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन शानदार वातावरणात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय सोलापूरच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक क्रीडा सप्ताहाचं उत्साहपूर्ण वातावरणात मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्य सारथी गृहनिर्माण सोसायटीचे चेअरमन भास्कर जाधव, तर प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिण सोलापूरचे क्रीडा अधिकारी गणेश पवार, माजी शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, पंचायत समिती उत्तर सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, प्राध्यापक विलास मोरे, विजय शेलार, भिकाजी गाजरे, इंदिरा ज्ञानवर्धिनीच्या संचालिका शिल्पा ठोकळ, प्राचार्य डी डी गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रशालेच्या खेळाडूंनी आणलेली क्रीडा ज्योत क्रीडा उद्घाटक आणि उपस्थित प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते स्पर्धेच्या ठिकाणी विराजमान करण्यात आली. यानंतर रंगीबेरंगी फुगे आणि कबूतर हवेत सोडून टाळ्यांच्या गजरात क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. श्रीमती निर्मलताई ठोकळ प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, सांस्कृतिक तसंच क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलंय. ठोकळ प्रशाला ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारी शाळा आहे, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. मान्यवरांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात मुलांचा कबड्डीचा सामना घेण्यात आला. सूत्रसंचालन पी एच चव्हाण यांनी केलं, तर आभार एस एन जकवडकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.